बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती राधे राधे बोला गोपाल.
नवस सांगितलं होतं बिसलेरीची बॉटल घेऊन येईन.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आलो आहोत आज पुण्याला.
चाहे कुछ भी हो जाए, पहले पेट पूजा करने का. क्यों?
मम्मी कोणाचं?
तर मंडळी नमस्कार, आपण आत्ता आलो आहे पुण्यात गणपती दर्शनाला, मानाचे गणपती आणि दगडूशेठच्या दर्शनाला. तर आत्ता आपण पोचलो इथे, पण जाम भूक लागली यार. पहिल्यांदा आपण खाऊन घेऊयात आणि मग दर्शनाला जाऊयात, का तर आत्ता जवळपास 9:30 9:45 झालेत.
बोल तू सरळ बोल, काय असेल ते.
त्यामुळे आपल्याला परत आपण जेवण पण केलं नाही, दुपारी नाश्ता केला नाही, काय नाही. पहिल्यांदा आपण पेटपूजा करूया, मग देवदर्शन करूया. तर
बघा हे कसं काय चाललंय बा. महेश काय
जाळणी जाळण धूर संगडी राईस लई तिकड आहे, लय जाम.
तुला काय
त्याला काय होत नाही,
माहिती
सगळं नाही तो हाटकाचा आहे, त्याला काय होत नाही. खतरनाक आहे नाही, मला अगोदर ते स्वस्त असला. तर मंडळी, आपण आलो आहोत सगळ्यात पहिला गणपती बघायला, जो की सगळा मानाचा पहिला गणपती आहे, श्री कसबा गणपती. चला आपण या गणपतीचं दर्शन घेऊयात.
कसबा गणपती मानाचा पहिला.
तर मंडळी, आपण कसबा गणपतीचं दर्शन घेऊन आल्यानंतर ना आपल्याला रस्त्यातच एक खूप सुंदर असे देखावे पण केलेले आहेत. तर चला तर बघूयात आपण. तर मंडळी, मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा आहे मानाचा दुसरा गणपती. तर चला मंडळी, आपण ह्याही गणपतीचं दर्शन घेऊयात. मानाच्या दुसऱ्या गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे जात असताना आपल्याला एक देखावा बघायला मिळाला, जो की जय बजरंग मंडळ यांनी सादर केलेला आहे. खूप असे देखावे आपल्याला रस्त्यात जाताना बघायला मिळतात. तर मंडळी, आपण आलो आहोत मानाच्या तिसऱ्या गणपतीपाशी. हा आहे मानाचा तिसरा गणपती, म्हणजेच गुरुजी तालीम मंडळ. हा मानाचा तिसरा गणपती. ह्याही गणपतीचं आपण दर्शन घेऊयात. चला तर मग.
तर मंडळी, आपण आलो आहोत तुळशीबागेत. तुळशीबागेत हा आहे मानाचा चौथा गणपती, म्हणजेच की तुळशीबाग गणपती. तर आपण याही गणपतीचे दर्शन घेऊया. चला तर मग आपण.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हाती घोडा पालखी, राधे राधे. बोलो गोपाल कृष्ण महाराज की.
गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की. दर्शनाचा लाभ हा प्रत्येकाला झाला पाहिजे. हळूहळू पुढे सरका.
तर मंडळी, त्यानंतर आपण पुढे आलो आहोत हिंदुस्थानातील सर्वात पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, जे की श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे. तर आपण याही गणपतीचं दर्शन घ्यायला आलो आहोत मंडळी. चला तर मग आपण गणपतीचं दर्शन घेऊयात. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी सर्वात पहिल्यांदा पुण्यामध्ये गणेशोत्सवाची स्थापना केली, म्हणजे गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. आणि इथे शेजारी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांचा जुना वाडा पण आहे. जुन्या वास्तू आणि त्या वास्तूमध्ये अजून बऱ्याचपैकी आपल्याला त्यांचे तलवारी असतील, बंदूक असतील त्यावेळेसच्या, ह्या बघायला मिळतात. चला तर मग आपण त्याही बघूयात.
तर मंडळी, आता आपण ज्याची मनापासून वाट बघत होतो तो म्हणजे आपला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. तर आपण येऊन पोचलो आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीपाशी. आपण तिथेही गणपतीचे दर्शन घेऊयात. चला मग.
नवस सांगितलं होतं बिसलेरीची बॉटल घेऊन येईन.
आपण आलो मेट्रो स्टेशनला आता. राडा. पैसा नाही झाला तरी माजायचं नाही.